चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
ए, तुला पोलीस करायचंय, पोलीस, कॉमेडी पोलीस करायचं आहे.
नमस्कार नमस्कार. मी मीच या चौकीचा हवालदार तुकाराम लेले. भले भले माझ्यासमोर गेले, राहिले फक्त तुकाराम लेले. वा वा वा. तर मी या चौकीचा एकमेव आहे. भले भल्यांचे केस मी हँडल केलेत. साहेबापर्यंत कोण जात नाही, थेट माझ्याकडे येतात. कारण थेट बोलल्याशिवाय मी काही थेट काम करतच नाही. कारण माझ्या आजोबा पंजोबाला लोक म्हणायचे की तुमची येणारी पिढी बसून खाईल म्हणून. त्यातली सात पिढ्या केल्या, आठवी पिढी मी बसून नाही, आता झोपून टुटी करायची. संपला विषय. क्या बात है. हे महत्वाचं आहे.
साहेब, साहेब आहे का? साहेब आहेत का?
अहो साहेब गेले, मी हवालदार लेले.
अरे बापरे, गेले? कधी गेले?
हो हो, अहो ते घरी गेले.
बापरे, चांगले होते. अच्छा, घरी गेले का?
हा, मी मी हवालदार लेले. बोला.
अहो माझं ऐका ना.
माझे कान उघडे आहेत, फक्त डोळे बंद आहे. बोला.
अहो माझ्याकडे बघा तरी.
अरे बघायला तू काय हसत जत्रा मधला प्रकाश भागवत आहे का?
अहो साहेब काय करताय? अहो तुम्ही तुम्ही उठा. अहो चोरी झाली, चोरी.
कुठे? वा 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 वा, अभिनंदन अभिनंदन. पहिल्यांदाच पहिल्यांदाच केस माझ्याकडे आलेली आहे. अशा भरपूर केस मी हँडल केल्या आहेत. बोल बोल बोल, तुझा काय प्रॉब्लेम आहे बोल.
अहो चोरी झाली, मुलगी झाली का नाही बोलू नका तुम्ही प्लीज. हो चोरी झाली, काहीतरी करा हो.
करायला ठेवले मला. हे बघा, जे काय झाले ते ताबडतोब द्या.
काय करताय?
हा चला, तुझं नाव सांगा.
पोपट.
वाचा काय लिहिलंय? कॉमेडी स्पर्धा आहे, एकांकिका केल्यावानी करू नका.
हो.
हा,
अहो माझं नाव पोपट.
माझं नाव काय?
मिठू मिठू.
अरे खानदान का सगळी पक्षामध्ये गेली का रे?
अहो ते जाऊ द्या, काहीतरी करा. अहो माझा मोबाईल चोरी झालाय.
काय म्हणताय, चोरलं गेलाय?
हा हो.
हा चल, कसा झाला आधी सांग.
अहो ते झालं असं तुम तुमच्या कशाला आलो तुम्ही?
अरे म्हणजे आधीपासून सांग कशी चोरी झाली ते.
अच्छा आधीपासून त्याचं काय झालं, बालगंधर्व आपला मित्र भेटला, त्यांनी सांगितलं की कॉमेडी स्पर्धा आहे, आपण भाग घ्यायचा का?
हा हा
तर मग आपण भाग घेतला दोघांनी आणि मग आपण फॉर्म भरला. मग फॉर्मची फी हजार रुपये.
ए तिथून आधी नाही, आत्ताच सांग.
काय झालं? अच्छा अच्छा, आत्ताच आता बोला ना, आत्ता सांगा म्हणून. काय झालं, आपल्या अगोदर ते स्किट स्पर्धा होती झाली. हा, त्यानंतर मग आपल्याला बोलवलं, चला गणेश रणदिवे सागर कांबळे येता का, आवरून घ्या. मग तुम्ही क- कपडे घातली, मग आपण हे टेबल ठेवला, मग तुम्ही चार पत्ती द्यायला तुम्ही अ, प्रेक्षकांना गेला.
वा, बोल बोल बोल. नाही तुझं बोल, तुझं होऊ दे. कळतंय परीक्षकाला सगळं कळतंय आपण काय करतोय ते. तू बोंबल.
अहो साहेब, काहीतरी करावं.
अरे चोरी झाली ना, काय गेलं चोरीला?
अहो, मोबाईल मोबाईल आ, एक लाख साठ हजार.
कितीचा होता सांग. कितीचा?
अ, एक लाख साठ हजार.
ढमे, पुढच्या स्पर्धेला ह्याला घेऊन टाका स्पॉन्सर म्हणून.
हो हो साहेब.
अरे तुझ्याकडे बघून वाटत नाही तुला रिचार्जला पैसे असतील.
हो अहो साहेब, काहीतरी करू, मस्करी करू नका प्लीज, काहीतरी करा हो, माझा मोबाईल हरवलाय.
सगळं बसून बोलल्यावर स्किट वाटणार नाही. हे बघ तुला सांगतोय, जे काय आहे ते पटकन बोल. कितीचा मोबाईल होता?
प- पंधराशे.
बरोबर ना? तुझ्या आईचा जिओ तुझ्या.
ओ शिव देऊ नका.
अरे पंधराशेला जिओ मिळतो ना.
हो हा, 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 हा.
हा ते म्हणतोय मी. हा चल, मी काय म्हणतो आता इकडे बघ, हे बघ, हे हे बघितलं का?
ओ हो बघितलं.
काय काठी नाही रे, मला डायलॉग नाही आठवली, मी असं करतो.
अ, काठी. हा.
काय काय नको, मी हवालदार आहे. हे बघ, जिथनं मोबाईल चोरीला गेला ते पूर्ण सगळे डिटेल मला पाहिजे.
हा. हो हो.
सांगा कुठं काय केलं, कुठं कुठं झोपला होता?
हा, ओ, हा. अहो मी रेल्वे स्टेशन झोपलो होतो, अचानक पाठीमाग बघितलं, पाठीमागं बघितलं तर सगळं सपाट, म्हणजे माझा मोबाईल चोरी गेला हो.
हा अरे तुम्ही तुमचे मोबाईल चोरीला घालणार, तुम्ही सगळं सगळं घालवणार आणि तुम्ही माझ्याकडे ना केस घेऊन, माझ्याकडे घेणार केस घेऊन. एक तर माझं सगळं गंडायला लागले माहितीये का?
आओ.
तुम्हाला सांगतो, ही वर्दी बघितलं वर्दी, या वर्दीचा माझा गैरफायदा तुम्ही घेऊ नका.
हा. नाही,
नाही तुम्हाला उघडा नागडा करून हाणला ना तर नावाचा लेले नाही.
नाही. साहेब काही करा पण माझा मोबाईल शोधा प्लीज.
हा मला वाटतंय हा वा हे महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे. स्क्रिप्ट स्क्रिप्ट मध्ये हे नव्हतं. हा
बरोबर.
हा काय वर्णन बिर्णन?
आता वर्णन सांगितलं असेल मी तुमच्यापाशी कशाला आला असतो?
अरे म्हणजे माणूस जाड होता का पातळ होता का पळणारा होता का चालत गेला?
हा साहेब, अ, त्याला ना पळता येत नव्हतं.
शंभर टक्के चोरी navnath dhame.
हो हो, अहो, काय म्हणताय?
म्हणजे त्यांच्या चांडाळ चौकडीला कोणतरी केली असेल.
असं बोला.
हा, तर असे पात्र सगळे त्यांच्याकडेच येतो, नाहीतर आम्हाला कुठे काम देतात ते.
हो हो का? हो.
अहो तुम्हाला सांगतो, एवढा खर्च जो आहे ना माझ्या वर्दीचा, तेवढा खर्च आतापर्यंत त्यांच्या फीचा पण नाही.
हा हा.
अहो भाड्याने आणली, हो भाड्याने, पॅन्ट बसत नव्हती.
हो, हो. मग काय केलं?
पण तुम्हाला सांगू का एक गंमत, मला ना थोडी स्किट उशीरच करायची होती.
हा, काय? हा, मग काय? अ,
navnath dhame सारखं फोन करून मला म्हणतात, अहो काय झालं हवालदार, येताय का नाही, येताय का नाही? माझी ड्युटी साडे नऊला होती.
अहो ते जाऊ द्या, मुद्द्यावर या, मुद्द्यावर या.
तिथे अर्धे ना सगळं. हा थांबा, हा बोला, पत्ता सांगा.
अ, अ, पत्ता we win.
माझ्या फ्लॅटमध्ये राहतो. अरे तुझा पत्ता सांग.
अहो, तू माझा पत्ता सांगतो मला.
समोरच्या लोकांनी टाळ्या नाही वाजवलं की समजायचं स्किट डोक्यावर चाललंय.
साहेब काहीतरी करा साहेब.
अहो मी काय करणार नाही हो, मी जर काय करायचं म्हटलं तर ह्यांना पटत नाही, त्यामुळे काय करायचं असं, त्यामुळे त्यांनी अनिलजी, गणेशजी, प्रकाश भागवतला बसवले.
हा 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 हो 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 हा हो काय
या जागी मी असतो ना सगळ्यांना सगळ्यांना लाईनीत आणलं असतं ना.
हो काय
पण तुम्हाला एक सांगू का, दहा वेळा ढमे म्हणतात म्हणतात की चौकीमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी कॉमेडी करा म्हणून.
हो
आता पण मी बघा बसतो बघतोय नेमका स्किट स्पर्धा आहे का एकांकिका कळलं नाही मला.
साहेब
पण काय अडचण नाही, मी जर एकदा हे झालो, हे बघा हे हे बघा हे हे
काय काय हा हो साहेब प्लीज माझा मोबाईल शोधून द्या. या चोरा शोधा तुम्ही साहेब, काही करा
हे बघा. अरे तुम्ही सगळे झोपणार, तुम्ही सगळ्या गोष्टी करणार, एक दिवसामध्ये होतं का पाठांतर? घे पेन घे, पेन घे.
साहेब
आजच्या मारी सगळं डोक्यावर चाललंय. हे तुमच्यासारखे येतात ना माझ्याकडं, मी विसरावं नाही म्हणून स्क्रिप्टच घेऊन बसतो.
बापरे काय
navnath dhame स्वतः म्हणले चार प्रती घेऊन या, पाचवी माझ्यासाठी आणली. असू द्या काय नाही. हा हे बघा तुम्हाला सांगतो, नाव झालं तुमचं, नाव सांगा.
माझा पोपट मिठू मिठू बोले.
हा पत्ता
पत्ता विविंग.
हे बघा मी सांगतो, जरी तुमचा मोबाईल नाही भेटला तरी चालेल, पण आजचं प्राईज घेतल्याशिवाय इथनं जायचं नाही.
ओ
हा नाहीतर गाठ navnath ढमेशी.
अहो साहेब तुम्ही काहीतरी करा हो.
अहो मी जर काही करायचं असतं तर मी कसा इथं आलो असतो? तुमची केस चालवणार आमचे साहेब.
साहेब मग तुम्ही इथं काय करताय मग?
शेती वाजली वाटतं, मी स्पर्धक आहे.
हा हा
navnath dhame म्हणले स्पर्धेमध्ये संख्या कमी आहे, फॉर्म भरून टाका.
हा
त्यामुळे मी आलो. म्हणून मी स्किट बघायला आलो होतो. आता त्यांनी तीन परीक्षा बोललेत ना, चौथ्याची काही गरज आहे म्हणून मी स्किट केली.
हा ओ साहेब.
ए टाळ्या वाजवा, वाजवा टाळ्या.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.